विकास मंत्री सन्माननीय उईके साहेबांना त्यांना खालच्या भाषेत ज्यांनी चोर म्हटलं, त्यांनी शिव्या दिल्या, ह्या खऱ्या अर्थानं आम्हाला आदिवासी समाजाला रुचलेल्या नाहीत. आम्ही शरददादांचा पण सन्मान करतो, परंतु जी भाषा त्यांनी त्या स्टेजवरून वापरली ती या ठिकाणी चुकीची आहे असं आम्हाला नक्कीच वाटतं. म्हणून आम्ही या ठिकाणी भविष्यामध्ये असा कोणी या ठिकाणी संविधानिक असंवैधानिक भाषा ही स्टेजवरून वापरणार नाही किंवा एखाद्या व्यक्तीचा संविधानिक या पदावरती या ठिकाणी आदिवासी विकास मंत्री आहेत, त्या ठिकाणी माणूस दुसरा सुद्धा असू शकतो, परंतु त्या संविधानिक असणाऱ्या या ठिकाणी पदाला जे काही महत्त्व आहे त्याला चोर म्हणणं हे आदिवासी समाजाच्या दृष्टीनं किंवा कोणताही समाज असो, या ठिकाणी आपण अशी संविधानिक भाषा त्या पदाबद्दल वापरली नाही पाहिजे. त्यामुळं आम्ही या ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे आणि जाहीर निषेध आम्ही करणार आहे. खऱ्या अर्थानं आमदार साहेबांची प्रतिक्रिया सुद्धा जाणून घेण्यासाठी आम्ही घरावरती यायचं आम्ही ठरवलं. बाकीचा कोणताही उद्देश आमच्या मनामध्ये नाही किंवा आदिवासी समाजामध्ये सुद्धा नाही.
माफी मागा, माफी मागा.
शरद सोनवणे माफी मागा.
अरे माफी मागा, माफी मागा.
शरद सोनवणे माफी मागा.
या संवैधानिक भाषेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या संवैधानिक भाषेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय. मुळामध्ये एक शेवटचं आम्हाला माननीय आमदाराच्या निदर्शनास आणून द्यावं इच्छित आहे. असा प्रकार काही वर्षापूर्वी माननीय आजचे मुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याही बाबतीत झालेला. त्यांनी ज्या पद्धतीचा आत्मक्लेश या भागामध्ये केला, खरं तर एखादं वक्तव्य निघाल्यानंतर त्याचा आत्मक्लेश करणं तितकंच महत्त्वाचं आहे, ज्यामुळे त्या समाजाला त्याचा स्पष्ट संदेश जातो. आणि आज आदिवासी समाजाला हा स्पष्ट संदेश आपल्यामार्फत जर मिळाला तर भविष्यात महाराष्ट्रामध्ये या विषयावरती होणारे अनेक आंदोलनं याला या पद्धतीने दिशा भेटेल. त्यामुळे माननीय आमदारांनी माननीय या भागामधले जे काही आज आपल्या भागामध्ये प्रश्न आहेत ते संविधानिक भाषेमध्ये मांडावे. आम्हीही त्यांच्यासोबत त्या प्रश्नांवरती उभे राहू. पण मुळामध्ये ज्या पद्धतीने संविधानिक भाषेमध्ये संविधानिक पदावरती असलेल्या व्यक्तींचा अशा पद्धतीने उल्लेख करणं याचा अर्थ तो आदिवासी समाजाचा अपमान आहे असं आम्ही स्पष्टपणे मानतो.
तुमची मागणी काय आहे?
सगळे सगळे पुढून या, सगळे पुढून या.
मागणी त्यांची आहे की आपण छत्रपती शिवरायांच्या भूमीमधून मला आज स्पष्ट लोकशाही मांडायची आहे. मी अतिशय चळवळीतला कार्यकर्ता आहे. चळवळीतून आमदारकीपर्यंत पोहोचलेलो आहे. अपक्ष आमदार होणं सोपं नाही तालुक्यात, राज्यामध्ये.
कोणी कुणाचा कैवार घ्यावा ज्याचा त्याचा भाग आहे. कोणी जातीसाठी असेल, मी जातीसाठी नाही, मी मातीसाठी आहे. छत्रपती स्वराज्याने मातीचं स्वराज्य उभं केलंय माणसा माणसातल्या मनामध्ये. हल्ली प्याव फुटले फक्त जातीचं. मी स्वतः बिरसा मुंडा झालोय. एवढे आदिवासी विभागाचे आमदार होते, एक सुद्धा आमदार त्यावेळेला आंदोलनाला बसला नव्हता. शरद सोनवणे का बसले? कारण काय? कुणाच्या हितासाठी? आजची घटना झाली, मंत्र्यांना 3 वेळा आम्ही ह्या गोष्टी विचारले, निवेदनं दिलेली आहेत. का आदिवासी आमच्या आयाबाईंची आबरू नाही का? आम्ही सहज रागवलो का? आम्ही सहज बोललो का? तुकाराम महाराज म्हणतात, भले आम्ही देऊ कासोसी लंगोटी, पण नाथाळ्याच्या माती हानू काठी. का वेळ आली? बरं, मी सुद्धा ह्या सरकारचा सहयोगी सदस्य आहे. तुम्ही आता हे झालं आतमध्ये याल तर पाहाल, पहिले नरेंद्र मोदी साहेब आहेत, नंतर देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, नंतर एकनाथजी शिंदे साहेब आहेत, नंतर अजितदादा पवार आहेत. आम्ही हे घरोघर सांभाळत काम करतो. म्हातारे मेल्याचं दुःख नाही, हे काय फरक आता माझे तुम्ही पुतळे जाळले काय आणि चार गोष्टीने आम्हाला शिव्या घातल्या काय? पण आमची भूमिका आहे इथे जे आता तुम्ही जे तुमचे पीडित आहेत ना, हे सगळे आदिवासी बांधव, जरा त्यांच्या आता बसून घ्या. टाहो फोडतात ते तिथे घोडेगावच्या प्रकल्पाच्या अधिकाऱ्यासमोर जाऊन. तो आदिवासी महिलेला का असं म्हणतोय, आले का ती महिला त्याजवळ? नाही, जवळ बोलवा. या माझ्या ताईना, ही आदिवासी भगिनी माझी, हिला काय म्हटले माहितीये? लांब थांब, तुझ्या अंगाचा वास येतोय. ह्या माझ्या आदिवासी भगिनीच्या अंगाचा वास येतोय, तो अधिकारी आहे. तो एक डॉक्टर आमचा आपल्या प्रिन्सिपल प्राध्यापक कुठे आहे? प्राध्यापक भोजने सर कुठे आहेत?
भोजने सर.
बोलवा त्यांना. तुम्ही कधी विचारले का आता आपल्या लोकांच्या समाजाला? या समाजाला विचारात चला, हे महत्वाचं नाहीये. आमच्या दृष्टीने समाजातून एखाद्या नेत्याच्या पदावर बसतो. मी नेत्याला कुठल्याही बोलायचा अधिकार ठेवतो संविधान भाषेला, संविधान भाषेमध्ये, पण समाजाला नाही. कुठल्या ना कुठल्या समाजातूनच माणूस मुख्यमंत्री झालेला असतो, उपमुख्यमंत्री झालेला असतो, विविध मंत्रीच्या पदावर बसलेला असतो. त्या पदाची बूज असते, समाजाची नाही. समाज हा वेगळा पार्ट आहे. कुठे ते? यांना सस्पेंड केलं.
आणि यांना सस्पेंड केल्यानंतर आज पुन्हा त्यांना परत घ्यायची भूमिका ठेवली. त्यांच्यावर काय आरोप केले त्यांना विचारा, काय आरोप केले तुमच्यावर?
मी त्यावेळेस 9 ऑगस्ट 2024 रोजी मुख्याध्यापक म्हणून तिथे त्या ठिकाणी हजर झालो. हजर झाल्यानंतर एक 4-5 महिन्यानंतर मध्ये मला थोडासा त्रास झाला. संदर्भित मी त्या विरोधात साहेबांकडे आवाज केला. साहेबांनी कुठली चौकशी न करता माझ्याच विरोधात तक्रारी वगैरे माझ्या विरोधात त्या ठिकाणी ATC कार्यालयाला त्या ठिकाणी माझ्या विरोधात खोट्या म्हणजे रिपोर्टिंग केलं.
काय विनयभंगाची?
हो, विनयभंगाची.
कशाची सांगा काय?
विनयभंगाची. आणि
महिलेला तयार केलं ते पण सांगा.
ती जी ताई होती माझ्यापेक्षा म्हणजे लहान आहे ती, तिला तिला त्या ठिकाणी तयार केलं आणि माझ्या विरोधात त्या ठिकाणी नको ते माझ्यावर आरोप घेतले आणि मला 4 महिने झालेत मला सस्पेंड केलेले. त्यामुळं माझ्या कौटुंबिक खूप हेळसांड झालेली आहे. माझं घर रस्त्यावर आलेले आहे. आज मी ह्या अधिकाऱ्याकडे जा, त्या अधिकाऱ्याकडे जा म्हणून त्या ठिकाणी माझी व्यथा मांडतोय. त्यामुळे माझी मानसिकता खूप त्या ठिकाणी खुलवलेली आहे.
दादा, तुम्ही बोलताय, मला एक सांगा दादा.
बघा, ऐका जरा, ऐका मिनिट ऐका. यातला एकही माणूस हा माझ्या मराठी रक्त समाजाचा नाही.
अगदी बरोबर आहे. मला एकच म्हणायचं दादा,
तुमचा एक बोला, आपण बोलू नंतर. तुमचा समाज कुठला हो?
आदिवासी समाजच आहे
महादेव कोळी.
महादेव कोळी. ताई तुझं
नाही दादा, अशा पद्धतीने बोलणं मला
ऐका,
माझा, गलत होते आपला
वाटतं आपल्या
वारंवार
उद्देश.
दादांचं बोलणं होऊ द्या, मग चर्चा करू आपण.
मंत्र्यांना आतमध्ये चर्चा होईल.
दादांचं बोलणं होऊ द्या.
नाही नाही,
वारंवार मंत्र्यांना ज्या
आपली गलत होती दादा.
हे बघा, उद्देश
वेळेला आम्ही
हा उद्देश वेगळा आहे आणि हा उद्देश वेगळा आहे.
तो नाही दादा, दादा हा उद्देश तो नाही.
तुम्ही बोलले त्या मतावर ठाम आहे का तुम्ही?
आम्ही तुमच्या मतावर ठाम आहोत.
मी ऐका एक मिनिट ऐका, ठाम कसं सांगतो, आजही सांगतो.
चोर आहे ते म्हणून ठाम आहे का तुम्ही? हा सांगा.
पाठीशी घालायचं कारण काय, किती वेळा सांगतो
नाही नाही, मग तुम्ही त्या
ऐका. पाठीशी एक मिनिट, ज्यावेळा एवढा मोठा जबाबदार आमदार हा सर्वसामान्य माणूस तक्रार करत असेल तर गोष्ट वेगळी आहे.
दादा, आमचं म्हणणं असं आहे, विधानसभा आहे ना,
ज्या वेळेला विधिमंडळामध्ये आम्ही तीनदा एखाद्या अधिकाऱ्याच्या बाबतीमध्ये रिपोर्टिंग करतो आणि सांगतो, अशा वेळेला तिथं जेव्हा पाणी मुरतं आणि अधिकारी तुम्हाला जेव्हा जवळचा वाटतो आणि तुमचाच समाज, पण तो अधिकारी
आम्ही
आम्ही कोणतंच आमच्या जवळचं नाही,
ऐका, तो अधिकारी त्यांच्या जवळचा आहे, समाज जवळचा दिसला नाही.
दादा, आपण जे जे डिस्कशनचा ट्रॅक आहे तो चुकतोय.
आमचा चुकतोय आमचा एवढाच आहे की ही जी
आमचा मुद्दा फक्त एवढाच आहे की ज्या ज्या पदावर, ज्या संविधानिक पदावर आपण आहात, त्याचप्रमाणे माननीय आदिवासी मंत्री सुद्धा आहेत आणि ते आपल्या आज हे बघा
मग भांडण कुणाचं आहे आमच्या दोघांचं?
विषय तोच आहे,
विषय
नाही, भांडण कुणाचं आहे?
पण चोर म्हणणं हे चुकीचं आहे ना,
नाही नाही भांडण हे बघा, ज्या असंविधानिक भाषेमध्ये
मला हे का वाटलं? मला
चुकीचं आहे.
पण जर जर ही प्रथा अशीच
वाटायचं कारण काय?
नाही पण ही तर मग आम्ही पण
होणार असेल तर आपण अशी अशी अशी
वाटण काय?
आम्हाला पण बोलता येईल, हे असंच वाढत
प्रथा चालू. दादा,
तुम्ही मला शरद
राहील.
आपण आदरणीय आहात दादा,
सोनवणेचे तुम्ही पुतळे जाळले, आनंद आहे.
पुतळा जाळणार नाही आम्ही,
दादा आपण
आम्हाला
आम्हाला
आदरणीय आहात
निषेध केला, मला आनंद आहे, पण मी माझ्या आदिवासी समाजाची कास सोडणार
कल्पना आहे,
दादा, आम्ही सुद्धा आदिवासी आहोत आणि
नाही.
आम्हाला पण समजतंय
आपण चुकीचा ट्रॅक घेताय, आपण चुकीचा ट्रॅक घेताय दादा.
ऐका, आज तुम्हाला काय समजायचं ते
दादा हे बघा, आज
100% 100% तुमचा चुकीचा ट्रॅक आहे तुमचा.
तुम्हाला 100% बघा, माझं म्हणणं असं आहे, मी
हा
100% तुम्ही का
कुठल्याही मंत्र्यांच्या बाजूने बोलणार नाही,
मंत्र्याच्या बाजूने बोलूच नका,
दादा, आपण आदिवासी, आम्ही कोणत्याही दादा जनतेच्या
मी जनतेच्या बाजूने.
जनतेच्या बाजूने बोला.
बाजूनेच आम्हालाही बोलायचंय.
त्या
त्यांनी मग त्यांना तुम्ही हे विचारलं पाहिजे जाऊन पुन्हा सर्वांनी की साहेब, ही वेळ आणायची विधानसभेचा 288 पैकी एक महत्वाचा सदस्य शिवभूमीचा आमदार शिवाय, मग त्यांनी तुम्हाला 3 वेळा असं सांगून सुद्धा तुम्ही याची एवढी भलाभल का केली?
बरोबर बरोबर. पण ते
त्यासाठी विधानसभा आहे ना दादा.
विधा आहे ना, संविधानिक भाषा, संविधानिक मस्त
साहेब असं आहे, ऐका, संविधान हा संविधान बघा, रस्त्यावर एखादी भांडणं कधी होतात? एकदा माणूस डायलॉग करतो, दोनदा माणूस डायलॉग करतो, तीनदा, चौथ्यांदा कान पडत असं पेटवतो.
दादा, या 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 पद्धती आपल्याला चालू ठेवायच्या
कारण काय
चालू
त्या महाराष्ट्रामध्ये
साहेब, हे भारत आहे,
ठेवायच्या की पुढे ठेवायच्या?
नाही, महाराष्ट्रामध्ये दादा.
या भारतामध्ये सगळं होतंय. ज्या वेळेला तुकाराम महाराज दाखला काय, जेव्हा आम्ही देऊ कासोशी, म्हणजे आम्ही सगळं द्यायला तयार आहे तुमच्यासाठी प्रेमाने, पण तुम्ही जर मला सांगा या बाईची काय चूक?
चालूच ठेवायचं का? हा, अहो त्या अधिकाऱ्यांशी बोलतच नाही आम्ही.
नाही नाही, त्यांना भेटून सुद्धा झालंय,
अहो दादा, आपण
त्यांचा
आपल्या खात्याच्या मंत्र्यांना भेटून सुद्धा झालंय का? मला सांगा, हे गरीब माणूस किती वेळा मुंबईला जाऊ शकतो स्वतःच्या पैशाने?
नाही,
9 महिने आम्ही मंत्रालयाच्या पायऱ्या झिजवल्या.
आम्ही
हा का नाही एकदा त्या
तो विषय
हे बघा ताई, आम्ही
मंत्र्यांनी काय हे केलं नाही.
तोच विषय वेगळा आहे.
त्या विषयावरती
आणि
तो विषय वेगळा,
नाही,
आम्ही
कसं वेगळं कसं
आम्ही
एक मिनिट,
वेगळं आहे?
त्या
नाही, मग
हा?
विषयावरती
नाही नाही, तो
शरद सोनवणेचा फायदा काय?
हे बघा, हे बघा,
विषय कसा वेगळा आहे?
नाही, शरद सोनवणेचा फायदा काय?
आम्ही
मला आपल्याला एक विचारायचे
नाही विषय
समाजासाठी आहे का मंत्र्यासाठी?
साहेब, साहेब मला एक विचारायचे,
एक मिनिट, शरद सोनवणे कुठे आले फायदा?
आमच्या त्या
आम्हाला एक विनंती तुम्हाला करायची, या माध्यमातून सांगायचे, शरद दादा मंत्र्यांना बोललेले समजा, मंत्री त्यांचा बॉस मुख्यमंत्री आहे, आमदार आहे, ते एकत्र बसून समजा तो निर्णय तिथं होईल.
बरोबर
आज कोणासाठी दादा बोलले तर आदिवासी समाजासाठी बोलले.
असं
तुम्ही मला सांगा, ऐका एक मिनिट, एकच मिनिट ऐका, मला
दादा दादा
असं
पूर्ण बोलू द्या.
नाही, चुकताय तुम्ही.
यांच्या तर कसं झालं बघा,
समजा जर समजा आपण रस्त्याने चालू, एखाद्या गाडीने कट मारला, आपल्या तोंडातून सुई निर्माण होते. आज आदिवासी समाजाच्या माणसांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. त्या कातकरी समाजाच्या राजू मुकणीवरती 420चा गुन्हा दाखल प्रदीप देसाईंनी केलाय.
अहो 70 वर्षापासून हे होत आहे,
खोटे खोटे गुन्हे दाखल
चालू आहे, आताच नाही
हे 70
केले.
विषय.
वर्षापासून आज होत नाहीये,
असं द्या,
चला ऐका, हे चालू
आज होत नाही. आम्ही या प्रवृत्तीला
हे असं चालू ठेवायचं
राहतं का? आपल्याला समाज महत्वाचा आहे.
आपल्याला आपल्याला चर्चा करायची आहे.
म्हणजे एखाद्या माणसाला
वन हक्क दावे का नाही झाले, प्रकल्पाने काय केलं, वन हक्क दावे आज का नाही झाले याची चर्चा करायची आहे का आपल्याला?
महत्वाचा आहे. तुम्हाला सांगता ऐका, मला मला तुम्ही सांगा, तुम्ही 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 मला सांगा, जर समजा हे बोलत भरपूर आहेत, अनेक विषय
हे बघा, एकच प्रश्न, आज शेतकऱ्यांचा विषय आहे, शेतकऱ्यांच्या अनेक विषयांवरती
अनेक विषय
आहेत,
चर्चा करायची आहे का आपल्याला?
हा
हे बघा दादा, आमचा प्रश्न दादांशी आहे,
परंतु आज आम्ही यांच्या बरोबर काय आहे तर ते आदिवासी समाजासाठी बोललेले.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
आमचा थेट प्रश्न दादांशी आहे.
काय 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 का प्रश्न हा विषय नाही आजचा.
निलेश भाऊ,
समाजासाठी आले का मंत्र्यासाठी?
हा
हे बघा, हे बघा, आमचा प्रश्न दादांशी आहे, आम्ही
विषय प्रश्नासाठी नाही. तुम्ही समाजासाठी आहात का मंत्र्यांसाठी? मला याचं उत्तर द्या.
आम्ही समाजासाठी आलोय, आम्ही समाजासाठी आलोय.
समाजासाठी आहोत दादा, आम्ही
समाजासाठी, आम्ही समाजासाठी
समाज इथं आहे,
दादा दादा
मंत्र्यांचा काय विषय?
समाज आहे, राहिला विषय मंत्र्यांचा.
दादा
संविधानिक
ऐका,
दादा
असलेल्या व्यक्ती
हे बघा, मी मंत्र्यांची महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये जाऊन माफी मागेल, तो विषय वेगळा.
लोक पंतप्रधानाला बोलतात.
पण ही जी जनता आहे ना, ही आपल्या सगळ्यांच्या विश्वासावर आहे.
दादा, ही जनता आहे तशी ही पण जनता आहे
नाही ना,
नाही कुठची काय
दादा,
नाही, तुम्ही
जनता
त्यांचे सुद्धा प्रश्न आहेत ना, त्यांचे प्रश्न आहेत ना.
कुठं, तुम्ही तुम्ही जनतेसाठी आहे ना,
अरे तुम्ही मंत्रासाठी आले,
ऐका, ऐका, ऐका. प्रकल्प घोडेगाव अधिकारी, एक मिनिट, घोडेगाव प्रकल्प अधिकाऱ्यांनी जी वागणूक दाखवली, प्रश्न हे अनंत काळापासून ते कमी जास्त सुटतील. ऐका, माझं आमचं पॉइंटेड माझं म्हणणं एवढं आहे बघा, मंत्री ज्या मंत्रिमंडळात ते बसतात त्याचा एक मताचा अधिकार आहे माझा या सरकारला, माझा स्वतः मी सहयोगी सदस्य त्यांचा.
बरोबर.
सीएम माझ्यापासून लांब नाही. अशोकरावांना मीच आणलं होतं, ढोल ताशाच्या नागरामध्ये मीच त्यांचं स्वागत केलं होतं. काही विशेष नाही आमच्यासाठी. आम्ही याशिवाय देशातलं दोघं एकत्र जेवलो. आमचे भांडणं झाले. मी समजा आज संविधान बोललोय, उद्या तुम्ही मी तर इकडे बोललोय समजा एक छोट्या पत्रिका परिषद किंवा आढावा बैठकीत समजा आदिवासी बांधवाच्या त्या हक्कासाठी, उद्या मी तिथं नारायण आपल्या उद्या होणाऱ्या नागपूरच्या अधिवेशनामध्ये जाहीर माफी मागायला माझ्या आदिवासी बांधवाचे मंत्र्यांची माझ्या राज्याच्या, तो भाग वेगळा. पण आज जे भांडण चाललंय ना, हे आमच्या नैतिकतेचं भांडण आहे. त्यांच्याकडे एक दर्जा दिलाय संविधानाने पारदर्शकता देण्यासाठी. ज्या वेळेला विधानसभेचा आमदार तुम्हाला तक्रार करतो आणि तुम्ही त्याला तेराची टोपडी दाखवता, आमचा केवढा अपमान झाला असेल या समाजाबरोबर.
नरहरी झिरवाळ साहेबांनी सुद्धा सांगितलं.
नरवाडे झिरवाळ साहेबांनी सुद्धा फोन करून सांगितलं त्यांना की साहेब हा माणूस आहे ना, हा गुन्हे. बरं, अधिकाऱ्याला काय करायचंय, फक्त काही दिवसासाठी बोलून घ्यायचं आणि बाजूला करायचंय. आमची माफक अपेक्षा कुणासाठी होती तर या सर्वसामान्य जनतेसाठी. हे अनंत काळचे प्रश्न हा वेगळा भाग, त्याच्यासाठी आमचं भांडण नाही, ते होत राहील. मी आज आहे, माझ्या आधी प्रश्न होते, उद्या मी आहे, माझ्या नंतर प्रश्न तयार होतील. ह्या घडामोडी होत राहतील. हा भारतवर्ष अखंड, याच्यामध्ये कमी जास्त निर्णय, अधिकार, वेगवेगळे आयुध, वेगवेगळ्या पद्धतीचे असलेले कायदे हे येतील जातील बदलतील. बघा आता त्या दिवशी मी एक आहे ना, फक्त एकच मला विचारलं केंद्रातून, एकच अख्खा लांब पल्ल्याचा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता सांगा. मी काय सांगितलं आता सांगेल.
आदिवासी भागातले 185 किलोमीटर सगळा रिंग रोड.
185 किलोमीटरचा फक्त माझ्या आदिवासी समाजासाठीच फक्त रिंग रोड अख्खा, असं मी ते कळवलं. माझ्या पुढे एवढी मोठ्या मोठ्या घनतेची गाव आहेत, पण ते का पडलंय बघा. आमचा बेंबीच्या देठापासून भांडण आहे. मला मला अशा मला एक रुपयाचं मतदान कधी माझा आदिवासी बांधव देत नाही, नाही देऊ द्या.
शिवाय मतदान होत नाही आपलं.
मतदानावर काही अवलंबून नाही. अरे पण त्यांच्या समस्या, त्यांच्या अडचणी. बरं मी निर्वसनी आमदार आहे, मी काय खाणाऱ्या पिणाऱ्या थोडे आमदार आहे. आमची क्वालिटी कोणती आहे शरद सोनवणेची? आमचं म्हणणं असं आहे, मंत्री तर आम्हालाही जवळचे आहेत, माझे तर मित्र आहेत, पण विषय असा आहे भांडण तर होणार त्याच्यावर माझं. आता टोकाचा एखादा शब्द बोललो, कुटुंबातलं भांडण त्याचं माझं, माझं आणि अशोकरावांचं ऐकायला पाहिजे होतं असं आमची भावना आहे लोकांसाठी. नाही ऐकलं त्याला पाठीशी घातलं. आता वाचतंय सगळं, वाचतील. अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये तातडीने निर्णय होणं गरजेचं आहे लोकांच्या हितासाठी, म्हणून आमचं भांडण आहे. आता मी कुणाचे भांडलो याच प्रश्नांसाठी आणि आदिवासी बांधवांसाठी, नाही तर मी भांडलो नसतो. आता तो इतका मुजोर आहे, त्यांनी काय केलं, त्यांनी काही लोकांना मुख्याध्यापकांना हाताशी धरून वेगळे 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 मेसेज पाठवायला सुरुवात केली अख्ख्या राज्यभरामध्ये. आदिवासी समाज कसा पेटल, तुमच्या मंत्र्यांना कसं बदनाम केलं. मी नाही कुणाला बदनाम केलं. मी असा माणूस आहे, बिरसा मुंडाचा ड्रेस घालून एकटा बसतोय पायरीवर नागपूरच्या 3 दिवस.
आणि ज्यावेळेला इथं डीबीटी चालू केलं ना, त्यावेळेला पुण्यापासून तर नाशिकपर्यंत चालत गेलो मी पायी पायी. कुठला आमदार चालला हो? हे तुम्हाला वाटतं म्हणजे तुम्ही त्या जाती जन्माला आले म्हणजे तुमचं बरोबर, मी त्या जाती जन्माला आले माझं काय चूक?
असा विषय नाही, असा विषय आम्ही आम्ही त्याच्याशी बोलतच नाही ना.
आम्ही तुमच्या कामाबद्दल दादा, दादा, आम्ही तुमच्या
बघा, जाती धर्माचा विषय नाही. बघा, माझा मला एक माणुसकी म्हणून एक कळतंय, हा ही जातीच्या भाई भांडणच नाहीये,
दादा, एक मिनिट, एक मिनिट.
नाहीच आहे.
ही जातीची भांडणं नाही. उद्या त्या जागेवर, उद्या उईकेंच्या जागेवर समजा दुसऱ्या कुठल्याही खात्याचा मंत्री असेल, आमचं भांडण टोकाचं हे होणार. आणि संविधान माणूस संविधान संविधान कधी ठरवतो? आणि हे काय नाही, त्या पवित्र विधिमंडळामध्ये सुद्धा कधी कधी समोर समोर आता विषय सोडून भांडणं होतं ना आमची तिथं त्या प्रेमायसेस मध्ये. का मग का तोल जातो त्यावेळेला सुद्धा आमचा? ठीक आहे, व्हायला नाही पाहिजे, पण काय होतंय शेवटी एखाद्या गोष्टीचा बाण तुटला, बाण फुटला, आम्ही कुणासाठी भांडतो? बघा ह्या बाईची परिस्थिती मला सांगा, हिला वास येतो साहेब, मला ना इतके तिरस्कार आहे त्या शब्दाचा. नाही म्हणजे कुठल्या जगात तुम्ही सांगितलं स्पृश्य अस्पृश्य आहे का? माझ्या आदिवासी बघले तुला वास येतो म्हणतो, त्या अधिकाऱ्याची एवढी हिंमत. त्याला म्हणत तू मला गोड बोला येऊ नको, इथं माझ्या जवळ सुद्धा थांबू नको, तुझी मी खात्याने या चौकशी लावलं.
नाही, ते बरोबर ना, केलंच
त्यांच्याबद्दल आम्ही काहीच म्हणत
तुमच्या
पाहिजे, आमचं म्हणणंच नाही
नाही.
कामाबद्दल आम्हाला कोणताही
त्याबद्दल काही,
त्यामुळे तुम्ही काय
त्यांच्याबद्दल आमचं काहीच म्हणणं नाही.
आक्षेप नाही.
त्याबद्दल आमचं काहीच म्हणणं नाही.
म्हटले, माझ्या मंत्र्याचा, तुम्ही म्हटले माझ्या मंत्र्याचा अपमान झाला. अरे मी तर म्हणतो माझ्या जनतेचा अपमान झाला.
मंत्र हे बघा, मंत्र्याचा अपमान म्हणजे तो समाजाचा माणूस आहे.
नाही नाही, एक मिनिट दादा, एक मिनिट.
बरं, आपण
हे बघा,
नाही नाही
बसून चर्चा करू. तुम्ही आले,
मला मान्य, ऐका जरा, ऐका, तरी सुद्धा ऐका, तुम्ही आता आले, आता हा विषय आपल्याला चौकटी फ्रेम मध्ये
नाही नाही, तुम्ही ऐका ना, एक मिनिट फक्त.
नक्की नक्की
ठेवायचा आहे.
नक्की नक्की नक्की,
नक्की दादा, नक्की दादा.
ही समजदार आहे, तुम्हाला माहिती आहे माझी जबाबदारी, मी हुशार आहे, माझं काम करण्याची पद्धत सगळ्यांना माहिती आहे. आपण आलात इथे, आपलं स्वागत करतो. आणि आदिवासी मंत्री असू द्या किंवा आदिवासी समाज असू द्या, हे दोन्ही चेहरे मला दृष्टीने समान आहे. जनता आहे म्हणून वरती नेता आहे, जनता नसेल तर नेता होऊ शकत नाही.
बरोबर.
पण नेत्यांसाठी माझ्या तोंडातून जे अपशब्द गेले त्याबाबत दिलगिरी व्यक्त करतो. आणि पुन्हा जे काय होईल ते संविधान भाषेत मी त्याची चर्चा करेल आणि नागपूरच्या अधिवेशनामध्ये सुद्धा या गोष्टीची वाच्यता करतो. एवढा शब्द आपल्या सर्वांना देतो.
धन्यवाद दादा.
जय शिवराय.
चला आपण आतमध्ये बसू,
नाही, एक मिनिट फक्त.
एक एकच एक एकच
चला आपण
नाही, एक मिनिट, एक
एकच एकच एकच
आपण बसू,
एक मिनिट.
एकच मिनिट, एक मिनिट,
तुम्ही फक्त जे नाही नाही, एकच
बसून बोलू, चर्चा
एकच मिनिट.
मिनिट. तुम्ही जो विषय सांगितला ना दादा, का या मतदानाबद्दल किंवा राजू, त्या दोघांना विचारा.
आम्ही
आम्ही त्यांच्या बरोबर होतो,
आम्ही त्यांच्याबरोबर आहोत की
बरोबर आहे त्यांच्याबरोबर.
सोबत होतो, त्यांना विचारा
नाही त्यांना विचारा तुम्ही.
चला आपण
या विषयासाठी.
म्हणजे
बोलू, चला चहा घेऊ, चला.
हो दादा, नाही नाही, जाऊन चर्चा करू.
या अधिकाऱ्याचा सुद्धा निषेध, हो, SIचा सुद्धा निषेध आपण
त्यांच्या बरोबर होतो आम्ही, विचारा. निषेध करा ना.
अहो, आम्ही अशा प्रत्येक अधिकाऱ्याचा निषेध करतो.
अधिकाऱ्यांना आम्ही सुद्धा बसलोय त्यांच्या बरोबर, विचारा
नाही करू आपण.
त्याबद्दल आम्ही कुठेही
विचारा.
काय करायचा?
नाही, ज्या बेजबाबदार बेजबाबदार.
आणि हा लय बेजबाबदार आहे हा.